चला कोलदाला मावरा धंदाशी आईल्यात. <laughs> बंदरावर आल तू.
ती देव कटवीला मोठी मोठी.
द्या चालतील.
हो हो, बस. अरे आहे.
<laughs> झोपात ना उठून आले ते पण. बस
अरे रंगीत.
टोप टोप मग पाठवते हा घरा.
हो.
चला हरेश्वर पण आलतो.
हो.
सुट्टी.
अरे कसला आता हावरा दरी बसले जाम.
हो
कांदा सोबत नाही गेलो, हावरा मस्त आहे तरी.
या आरवावला गेलेलं काय?
ना आता गेली आज कोल्ड पाठवले गोपालला.
अच्छा अच्छा अच्छा.
जिल्ह्यात बसलं असतो लगेच आलं असतं.
हो मला माहिती असतं तर गेलं असतं.
कांद्याला कटवीला.
या मावरा दिलाय व्हायस असं. चला नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. या मावरा पण आयला यायला भेटलंय. मस्त राऊंड मारावला आलतो आपल्या बंदरावर. तर या मावरा आहे थोडीशी काटेरी आहेत आणि कामेरी आहेत. तर दिलंय भगवान दादाने. तर पुन्हा आज व्हिडिओ पण बनवूया रेसिपीची, कैसा बनवतो आम्ही काटेऱ्यांचा कांजी किंवा कामेऱ्यांचा कांजी किंवा फ्राय काहीतरी बनवल निमॉयनी. तर आता तुम्हाला दाखवते घरा जाऊन. तर आजचा माहोल आहे या आमच्या बंदरांचा. तर आता मस्तपैकी नाचण्याच्या भाकरी भुजाव घेतल्यात. चुलीवर भाकरी हो सगळे नाचण्याचं साथ देखा पलताई. आणि आता आणलेला मावरा प्लेटमध्ये काढून घेतलंय. आता सकाळचे पण कोलबालाच गेलेले हो ना.
शियाने
वाकटे भुजासाठी काढून ठेवलं.
कॅम्प्युटर.
ते इथे का उकरात टाकली कामेरी आणि आता मीठ टाकाय, म्हणजे फक्त उकारलेली कामेरी खावा भेटते ना आता.
आणि ह्यो भाकरी, हो नाचणीची भाकरी आज खावायची आहेत. उकारलेली कामेरी आणि आता चिकन आणायचं आहे मजगावशी टाकणार जोडीला. आणि चायची किटली आहे साईडला. तर आजची रेसिपी हीच. बाकीचा मावरा फ्रीजमध्ये ठेवला आहे. ते काही काटेरी आता आणलेली. आणि या पाकाट आहे, ढोमा आहे, ढोमी हात आणि या काय बांगडो आहे, मिक्स मावरा आहे. रात्री वगैरे बनवायला होईल. आणि या फ्रीजच्या समोरच आमचा किचन आहे. ही कामेरी उकारतात.
नाहीच लागलंय.
हे देखा कसं उकू लागलो आता. तर आता आम्ही निघालो केस कापावला. ठीक आहे, तर मग आता आपण कधी चालले हो?
केस कापा.
कत
केस कापा.
केस कापाव कत हो पण मसल्या.
मडगावा.
हां, नरेश आईला वाटतं धंदशी. काय मावरा पापलेटला गेलेलो. चला जाऊ जा. कोण कोण आहे आपल्यासोबत?
मी आणि बाबा आणि तू.
हां. हां, इकडे देख.
मी सात्विक नाही आहे आपले.
स्वस्तिकला पण घेऊचो ना, मग त्याचं पण केस कापावचात.
नाही.
चल.
मग चल.
तर हे देख आमच्या बावीशे आलो आणि आज संडे पण आहे, तेव्हा पोरा क्रिकेट खेळायला जायची तयारी करतात वाटतं. हे का सायकल पण घेऊन आलो. कधी चालल्या?
तांदूळवाला.
किती बरे ना?
12वी.
तर लाकरा दे का कशी नाही ते. स्वस्तिक पण ना भेटलो.
काय येरपाटा किती शोधावं, पाय थकलं गलात आईला.
<laughs> इथे का टीम 12वी पर्यंतची.
A to Z, A to Z शोधून थकलो.
चला निघतो आम्ही पण.
अरे घे काय पोरा पाहिजे. आमचे पण काढा आता जाम ना.
हा जिंकून या.
फिरून.
स्वस्तिकने घेतले वडापाव आणि विकून घेतले थंडा. मजगाव पोचलो तरी याचं वडापाव नाही खपलो.
केस कापायला.
मजगाव पोचलो तरी वडापाव नाही खपलो.
हा हो कला ठेवली आता खपा होती.
<laughs> झाडू आलो आहे.
तर आपण मजगावला आल्या. मजगावात आल्यासारखं मजगाव देखूया थोडासा. मजगाव मोहल्ला आहे. इकडचं आपलं सबस्क्रायबर मोस्टली बाहेर गावशी देखत असतात व्हिडिओज. देखा मजगावमधली पिठाची गिरण. तिकडे सलून आहे आपला. तिकडशी आता जायलो आपण, त्या हिरवागार दाखवला एरिया. आणि ही पिठाची गिरण कव्वाची आहे. मी बारीक असताना त्याला नेवला येवच इकडे. आमच्या गावात तेव्हा गिरीन नाही होती. अरे हे देखा कसं फिरता हो आमच्या गाववाल्या. दिव्यान, अ दिव्यान, चिकन नेवला आलं तर चिकन चिकन मजगावातच भेटतं ना, आमच्या गावात नाही भेटतं. आणि गिरीन आता झाले आमच्या गावात, तेव्हा दलान भेटतं. आ नाही नाही, असंच फिरताव तुमचं मजगाव देखताव. पाणी चाललं का तरी थोडंसं फुरशीत नाही इकुरशी जाऊन येऊया आता. एकट्याच्या शिंग्यांचं झाड, शिंगे देखा कसले आणि मोहर पण आले अजून येतील वाटतं, मस्त आल्यात. तर या मजगावमधला श्रीरामांचा देऊल, मजगाव गावांचा. आजी, कोणतं कोणतं देव आहेत तुमच्या देवलात?
हा हा
हनुमान, अजून?
हा. इथं नाही काय तिकडे देवा.
चालेल. या देवलांचा आतमनचा लुक. या मस्तपैकी मजगावचा होल्यावरचा ग्राउंड, ऐंशी भारी व्ह्यू भेटतंय. आणि इकडे मजगाव गाव आहे. होल्यावरची सुरुवात होत आहे. देखा ह्यो प्रवेशद्वार, छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार मजगाव गावचं. यातच ग्रामपंचायत आहे. या मस्त पिंपळाचं झाड आहे, त्याच्या तिकडे या बस स्टॉप आहे आणि या पोस्ट ऑफिस आहे. ते देखा विकीचा केस कापून जायला. आणि आता हे सगळे बाबाचं आणि यांचं रिल्यात तवशेर काय काय खातीन तर आता देखत रे. धर, हे वेफर घेतलंय आणि चोकोच घेतलंय. दुकान पण जवळच टाकलंय. अरे का सलूनच्या एकदम साईडलाच दुकान आहे, सायबर पॉइंट आहे. ताईच दुकानांचा खावं वगैरे भरून ठेवलंय. रामू आजी आले आमच्या गावांची म्हावरा घेऊन. आजी काय आणल्यास देखून दे. हां, काटेरी आहेत सगळी, काटेरीच आहेत. मजगाव एकदम जवळचं गाव आमच्या. जास्त करून म्हावरवाले हतच येत असतात मजगाव आणि तामाने. ती बघा चालली वरती घेऊन.
अहो तो मुत्रा मुत्रा चिकाव खेर काल
गाडी आली होती.
तुकाच्या पोराला काहीतरी 20 किलो वगैरे घेतले.
त्याला बरोबर माल भेटतोय. यांनी व्हिडिओ केलाय तर बघितला नाही, पाठवले त्याला.
आणि कालचा कालचा केलास?
रात्रभर नेला होता त्यांनी.
कुठला नाही, काल नाही केला, एकदा मच्छीला गेलेलो.
उकड बिकड केली पापलेटांची, ती पण दाखवली त्यांनी युट्यूबला
हा ब्लॉगला आता नवीन टाकलास ब्लॉग?
रेसिपी.
अच्छा अच्छा अच्छा.
पाठवतो तो त्याला. अख्ख्या रात
नाही मला माहिती आहे, बघतो मी त्याचं त्याचं मी हे आहे,
व्हिडिओ पाठवला त्यांनी सर्व तयार करून.
त्याचा सबस्क्रायबर आहे मी, त्याला हे करतो, फॉलोअर करतो त्याला.
अच्छा.
त्यांनी होडीवर नेला होता त्याला, सर्व करून घेतले. उकड कशी बनव,
लक्षाच्या होडीवर गेलेलं.
नाही ना,
त्याला माल पण बराच भेटते हो.
नाही नाही, नेहमी नेहमी ते गरज नाही. आता
पावन
हां
असा गेला ना कुणाचा पोरगा, रामाचा पोरगा, टाक बाई त्याला तुझ्या आई एवढा
हां.
चंद्रकांत,
एवढा द्यायची.
कुट्या
चंद्रकांत आपला मोरे, चंद्रकांत मोरे हे तिघ पाच सहा जण गेलं आणि उभं होतं.
हा मोरे
तर म्हणतं नाही बोल घेऊन जा घेऊन जा, किती पाहिजे तो. बोलतो किती पैसे बोल, काय नको बोल, देव घेऊन जा तुम्ही,
टपली भरून.
म्हणजे असं असं टोपं भरून
कधीच नाही येणार नाही आता मुंबईवाला लोका, तुम्ही कधीतरी आल्या बोलू, किती पाहिजे तो बोलू
हां
तिखट मारून आणायचं तिखट.
घेऊन जा. त्या दिवस बांधावर तिकडे उतारलो पावसात.
वायाच्या होडीवर वाया गोविंद होता ना,
हां.
त्यांचा तर लय चार माणसं चालूच त्यांची धंद्याला.
लाख माणूस लाख. दारू पियाची माणसं पण माया द्या माणसाला.
हो नाही ना माया
आता माणसाला माया नाही, आता लगेच मारामारीला.
हो, काटेरी आता ठेवली फ्रीजात.
फिरी ठेवली कोंडाला काय मग आता
हो, कोडल्याला काही चिकन बोलता नावचं आहे बोला.
तुम्हाला पण मी नाही खाता दिसाचा, संध्याकाळचाच खाता.
हां, तुम्हाला भुजावंच लागेल वाटतं मग.
ते माहिती आहे त्याला बनवा पाहिजे बोलायचं काय नाही. अजून झाला नाही ना
फायनली दादाला लावू फोन. पोचलो बाबा आयुषी.
जरा ये त्याला बोल.
बोल बोल.
पोटलू बा बावीशी केस कापून आलो मी बावीशी.
हां, ते कोलबावाले पण चालले.
गोलबावाले पण चालत गे.
<laughs> तर चिकनचं बेत वगैरे होचा अजून एक कारण म्हणजे आमचं भावाजी जाणार आहे बाहेर गावला, आज निघणार आहे वाटतं संध्याकाळी. तर त्यांना जेवायला बोलवायचं आहे भावाजीला आणि शीतलताईला. यांचं गोंगाट काय शांत होणार नाही. हे कशी शियाने घेतलं कटिंग करावं, राईस बनवायची तयारी. कांदो आणि ता काय शिया कांद्याची पात आणि भोबी मिरच्या,
शिमला मिरची.
आपला सॉरी शिमला मिरची. <laughs> तर डायरेक्ट सरळ आले किचनमध्ये.
200 रुपये
हे बघा चिकनचं रस्सा बनवलं आहे आणि अजून या काहीतरी बनवतात. याचा काय बनवणार हा?
मटन तलून भात.
फ्राय ऐसा ऐसा चायनीज वाटतं. राईस, फ्राईड राईस, त्यासाठी राईस पण तयार केलेला आहे.
तो वडापाव एक घेतलो, एक वेफर घेतला, एक खंडा घेतला, तर मजल्यावर नेऊन खोदला.
आणि हे देखा कामेरी उकारल्यात आणि या काटेरा फ्राय पण केला वाटतं.
कुकिंगसाठी सिया कायम सुट्टी असली का पार्टनर असते आमच्या निमा वहिनीची. आज सुट्टी आहे ना सालाला. आणि आई आमची बाकीची कामं चालूच असतात आईची.
या कोणी भरलं काय माहिती
हे आता केस कापून आईला तर अंगोलीला जावाची तयारी. एक मैदा पीठ आधी लावून घेतलं,
या कशाला पीठ
तर या चिकनला आधी मैदा पीठ लावून घेतलंय.
मग काय काय
खालती तेल टाकलंय, तेल गरम झाल्यावर या चिकन ते सोडला. हे घरगुती राईस असेल, फ्राईड राईस. ते का फ्राय होते आणि साईडला चिकन शिजतंय. तर या देखील कैसा फ्राय करून झालंय आणि अजून फ्रायची प्रोसेस चालूच आहे. तर आता आहे ना आम्ही चाललो आहोत कालकायच्या मालावर. आपल्याला रेसिपी कवर नाही करता आली कारण भाऊजीने फोन केलं सोबत येताव काय, तर भाऊजीच्या सोबत जाऊया कालकायच्या मालावर. चला, ही आमची शीतलताई आणि आमचं भाऊजी हे कपडे धुवून येतात नव्या बावीवर्षी. आमच्या गावांची कपरं, आमच्या गावांचा कपरं धुवाचा ठिकाण. हे लगेच हरून पण आले. हरणारे क्रिकेट संघाचा ऐसा ओल्डा दिवस आहे. गावाच्या बाहेर असलेला आमच्या गावदेवी मातेचा म्हणजे कालकाय मातेचा देऊळ मस्त डोंगरावर आहे आणि इथनं दिसणारे नजारो, मस्त आमची खाडी. हे काय पायऱ्यात चढवला आणि खाडी इथे काही जेटी दिसते आमची. आणि या पूर्ण बंधार, या झाड मंदा नसताना सगळा भारी ओपन दिसलं असता. आणि तिकडं पाया पडतात शीतलताई आणि भावाजी. म्हणजे आहे ना जावाच्या आधी आमच्या गावदेवीचा दर्शन घेऊन चालल्यात भावाजी, गावदेवी मातेचा.
चला तर आता निघाल्या घरा जावाला. आणि ह्यातनं भारी दिसते बंधार. तर आता आहे ना आमच्या कुलदेवाचं दर्शन घेऊन आल्यात, भैरी देवाचा. तर आता अधिष्ठानाशी आल्यात फायनली आमच्या घरांच्या अधिष्ठानाशी. फायनली आम्ही बसल्यावर जेवायला 1:45 वाजला. आणि मी मंगातपासून चिकन चिकन बोलत होता, तर आहे मटण.
ए स्वाती
मटण, नाचण्याची भाकरी,
दीदी दीदी स्वाती
मी जेवतो ना दुपार.
लिंबू कांदो.
जेवे जेवे.
आम्ही दोघे बसलो.
पुन्हा गेला तरी बोलशील.
आणि आता शीतलताई पण आम्हाला जॉईन झाली.
जाईये.
तर मी फ्राईड राईस बोलत होतो, तो ये देखा फ्राईड राईस शियाने बनवले. ठीक आहे, जेवतोस ना?
काय?
हा
मी चिकन चिकन खान.
हा, एक चिकन खादरिया. अरे भोले मामा गेलो, जाऊन दे आबा देवा.
जाऊन दे.
ही सगळी आमच्या गावकऱ्यांची गर्दी. तर भावाजी निघालाच जावला आणि आता गर्दी देखा होत चाललंय.
दुकानात घेतलं तर बरं होईल.
आता डायरेक्ट 9 महिन्यांनी येईल ना. चारशे ST पण आले आणि इको गाड्यानेच जाणार आहात. अक्षय सोडे नाही भावाजीला. ही सगळी पब्लिक. हे ड्रायव्हर आमचं.
आमच्या गावांची क्रिकेट टीम भेटली. आता मॅच आहेत ना, खेळावं लागल्या.
फोन करीन मी. चला, काळजी घ्या सगळं, काय व्यवस्थित राहा.
तर फायनली सगळी जण आल्या हो. आता जेवला हे का 9:30 वाजलं आणि दादा पण आम्हाला भेटलं, सादेव दादा खास भावजीला भेटावला आले. राईस मागवले सगळ्यांसाठी आणि मामाई चपाती आणि भाजी घेतले. मामा फक्त आमचे व्हेज आहेत. राईस आहे, फ्राईड राईस. फायनली आम्ही पोचल्या एअरपोर्टला. बहुतेक 10:30 वाजावं लागलं. भावाजी लगेच कधीतरी गेलं पण धावपलीत. त्यांचे बॅगे वगैरे सोडताव आणि या एअरपोर्टचा कंचा एरिया आहे आम्हाला पण नाही माहिती, पण कसलाच डिझाईन केलेला आहे. हे आपल्या भारताचं झेंडो. जावाची तयारी. व्हिडिओ निकाल रहा हूँ. चला फायनली भाऊजी गेलं आणि आम्हाला एंट्री नाही आहेत ना. Visitors not allowed beyond this point. धर व्हिडिओ कर आमची. चल.